श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. जसं स्वामींनी या वाक्यातून, या संवादातून तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि ते अर्थपूर्ण तुम्ही तुमच्या हृदयामध्ये रुजवलेला आहात आणि स्वामींच्या सांगितलेल्या मार्गावर तुम्ही चालत आहात, तर निश्चितच तुम्ही तुमचं ध्येय गाठल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरं. याची खात्री तुम्हाला स्वामी स्वतः देतील. तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्याच्या हितासाठी स्वामींनी खूप काही गोष्टी योजून ठेवलेल्या आहेत आणि त्याचे संकेतही तुम्हाला ते वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करत असतात आणि देतही असतात. पण तुमची कुशाग्र बुद्धी तुम्हाला पुढचं काही सुचू देत नाही. जो वेळीच या गोष्टीकडे लक्ष देतो आणि त्याला या गोष्टी कळतात, या संकेत कळतात, तर त्या व्यक्तीला स्वामींचा आशीर्वाद मिळून जातो. डोळे झाकपणे जो इतरांवर विश्वास ठेवतो आणि स्वतःवर विश्वास ठेवत नाही, स्वतःविषयी त्याला आत्मविश्वास नसतो, तर अशा व्यक्तीला कुणीही समजावून सांगितलं तरी त्याला कुणाचं म्हणणं खरं वाटणार नाही. हाच तर खरा बदल असतो. आपण आयुष्य जगत असताना स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असतोच, पण कुठे ना कुठे आपल्या कर्माची साथ, आपल्या सत्याची साथ आपल्या सोबत असेल तर स्वामींचा हात नेहमीच आपल्या डोक्यावरती असतो आणि याचे संकेत तुम्हाला वेळोवेळी मिळत असतात. आयुष्यात या वाटेवरती कितीतरी चढ उतार असतात आणि प्रत्येक चढ उताराला सुख आणि दुःख हे दोन्ही असतात. एखादं सुख आलं म्हटलं की त्याच्या पाठोपाठ दुःखही येतच असतं. सुखामध्ये आपण आनंदी असतो, भरभरून देवाचं कौतुक करतो. दुःख आलं की त्याच देवाला आपण कोसत असतो की परमेश्वरानं माझ्यावर अशी वेळ का आणली. पण बाळांनो, ही तुमच्या परीक्षेची वेळ आहे. तुम्ही असं समजा की तुम्ही यातून निश्चितच बाहेर पडणार आहे आणि अशी परीक्षेची वेळ त्यालाच येत असते ज्याच्याकडे ती झेलण्याची क्षमता असते आणि त्याला त्याचं उत्तर निश्चितच सापडत असतं. जो स्वतःच्या कर्मावर प्रामाणिक असतो त्याला कधीच कुठल्या गोष्टीची खंत राहत नाही आणि त्याला पश्चातापही राहत नाही, कारण वेळ हे सगळ्या गोष्टीवर एक प्रभावी औषध असतं आणि वेळच प्रत्येकाला त्याची वेळ दाखवून देत असते. आज तुम्हाला ज्यांनी झिडकारले, तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी तुम्हाला दूर लोटले, मग ते तुमच्या ओळखीतले असो किंवा अनोळखीचे, तुमच्या जवळचे असो किंवा तुमच्या लांबचे, आणि तुमचं भलं व्हावं किंवा तुमचं नुकसान व्हावं ही व्यक्ती विचार करणारी तुमच्या जवळचीच असते. तुम्हाला अनुभव आला असेल आणि निश्चितच त्या व्यक्तींकडून तुम्हाला नेहमीच सावध राहायचं आहे, कारण समोरून जे दिसतं तसं नसतं, म्हणूनच आपण फसत असतो, हे नेहमी लक्षात घ्या.
कारण आपण जे कानाने ऐकतो आणि डोळ्याने बघतो ते कदाचित कधी खरं असू शकतं आणि कधी खरंही नसू शकतं. त्यामुळे आपल्याला जो येणारा अनुभव असतो आणि प्रत्यक्षरित्या आपण अनुभवलेलं असतं, आपल्या कानाने ऐकलेलं असतं, त्याच गोष्टीवर आपण विश्वास ठेवायचा असं आपण धरून चालायचं. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडतो. रोजच्या जीवनामध्ये आपण परमेश्वराची खूप सेवा करत असतो, भक्ती करत असतो, पण त्या भक्तीमध्ये आपला खरेपणा, आपला सच्चेपणा हा असायला हवा. कारण परमेश्वराला फार मोठी गोष्ट नकोय, दिखाऊपणा नकोय, कुठलाही मोठेपणा नकोय. तुम्ही जसे आहात तसेच भक्त तुमच्या परमेश्वराला तुम्ही प्रिय आहात, तुम्ही त्यांचे बाळ आहात, लेकरू आहात. कुठल्याही आईला आपलं बाळ हे कुठल्याही परिस्थितीमध्ये तितकंच लाडकं असतं, तितकंच प्रिय असतं, जसं की तुम्ही तुमच्या स्वामींचं लाडकं बाळ आहात. कारण आई हा कुठेही भेदभाव करत नसते, सगळ्यांना ती सारखंच मानत असते. तसंच स्वामी आईंचा आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमीच आहे. फक्त तुम्हाला तुमच्या कसोटीवर, तुमच्या प्रामाणिकतेवर स्वामीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि तुमचा विश्वास तुम्हाला साध्य करायचा आहे. कारण आपण खऱ्या विश्वासाने जेव्हा चालत असतो तेव्हा जगातली कुठलीच वाईट शक्ती, कुठलीच वाईट नजर आपलं काही बिघडू शकत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. मित्रांनो, या जगामध्ये असे कितीतरी लोक आहेत ज्यांना अजूनही खऱ्या भक्तीचा, खऱ्या श्रद्धेचा काय अर्थ आहे तेच माहीत नाहीये. कितीतरी लोक श्रद्धेच्या नावावर दिखावेपणा करतात, खोटेपणा करतात, त्यांच्याकडे प्रामाणिकपणा नसतो. देवाला काय हवं असतं? खरी भक्ती, खरी श्रद्धाच हवी असते. तुम्ही इतरांना काय देता ते देव पाहत असतात. कारण तुम्ही इतरांना आनंद दिला, सहकार्य दिला तर तुम्हाला ते परत मिळत असतं. पण तुम्ही मनामध्ये कपटी भाव ठेवून जर परमेश्वराकडे काही मागत असाल तर ते तुम्हाला कदाचित मिळणार नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या. कारण स्वामी हे अजान बाळकांचे ब्रह्मांड नायक आहेत आणि ते प्रत्येक निरागस आणि अनाथांचे नाथ आहेत. त्यामुळं तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. कारण स्वामींच्या हृदयापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर स्वामींना काय आवडतं आणि स्वामींचं हृदय कशात आहे, स्वामींचं मन कशात आहे ते आपण आधी ओळखायला हवं. स्वामींनी तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतात, संकेत दिलेले असतात आणि तुमचं कुठे चुकतंय, कुठे बरोबर आहे याचीही जाणीव तुम्हाला स्वामींनी करून दिलेलं असतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला चांगला मार्गदर्शक मिळाला नसेल, तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल असा मार्गदर्शक तुमच्या आयुष्यामध्ये नसेल, जो तुम्हाला सतत चुकीचे मार्ग दाखवत असेल किंवा चुकीच्या गोष्टी सांगत असेल, तर त्यातून तुम्ही परावृत्त कसे व्हाल आणि चांगल्या मार्गावरती कसे याल हे तुम्हाला तुमच्या स्वामींनी वेळोवेळी दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि जर तुम्ही खरे भक्त असाल तर तुम्हाला त्या गोष्टी त्याच वेळी लक्षात आलेल्याही असणार आहेत आणि तुम्ही तुमचा मार्ग बदललेलाही असणार आहात. मित्रांनो, स्वामींच्या एका खऱ्या भक्ताला, स्वामींच्या लेकराला काही संकेत कळण्याआधी फार काही विचार करावा लागत नाही. ते जाता येता कुठेही प्रत्येक दिवसाच्या चोवीस तासामध्ये प्रत्येक क्षणी स्वामी त्यांच्यासोबत आहेत याची जाणीव त्यांना होत राहते. या अनुभवाच्या गोष्टी आहेत. असेच काही मी अनुभव तुम्हाला आता सांगणार आहे जे प्रत्यक्षात कितीतरी स्वामींच्या लेकरांनी अनुभवलेला आहे आणि त्यामध्ये मी स्वतःही या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. ज्यावेळी तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत असता, पूजा आराधना करत असता, त्यानंतर तुम्ही ज्यावेळी जेवण ग्रहण करायला घेता, अन्न घ्यायला घेता, त्यावेळी तुम्हाला दारामध्ये कोणी गाय वासरू आलं असेल किंवा एखादा प्राणी आला असेल, एखादा श्वान आला असेल, त्याच्या रूपामध्ये साक्षात स्वामीच आलेले असतात. आणि ह्या कित्येक जणांना अनुभव आलेला असणार आहे. जर तुम्ही खऱ्या भक्तिभावाने स्वामींची सेवा करत असाल, स्वामींचं स्मरण करत असाल, तर तुम्हाला हा नक्की अनुभव नक्कीच येणार आहे. आणि प्रयत्न करता करता ही सर्व स्वामी लीला आश्चर्याच्या त्या क्षणापर्यंत येऊन पोहोचते जिथे तुम्हाला तुमच्या कार्याची फलप्राप्ती मिळणारच आहे. हे आई, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. मित्रांनो, खरी स्वामी सेवा, खरी स्वामींची भक्ती, खरी स्वामींची श्रद्धा म्हणजे नक्की काय असतं हे जर आपल्याला उमगलं, हे जर आपल्याला समजलं, तर आपण खरी स्वामींची भक्ती केली, स्वामींची सेवा केली असं म्हणण्यात काही गैर ठरणार नाही.